BALIVES परिसरात जुन्या इमारतीचा समोरचा भाग अचानकपणे कोसळला. मात्र या इमारतीमध्ये कुणी राहत नसल्यानं जीवितहानी टळली. दरम्यान महापालिकेनं जुन्या इमारतींना, धोकादायक इमारतींना नोटिसा बजावण्यात आल्या असून संबंधितांनी स्वतःहून पाडकाम करून घ्यावं, अन्यथा पालिकेच्या वतीनं ते करण्यात येईल असा इशारा देखील देण्यात आला आहे. सध्या पावसाळ्याचे दिवस असून धोकादायक आणि जुन्या इमारतींचा प्रश्न ऐरणीवर आलाय. BALIVES परिसरात अशाच जुन्या इमारतीचा समोरचा भाग अचानकपणे कोसळला. घटनेची माहिती मिळताच महापालिकेचा आपत्कालीन विभाग आणि अग्निशामक दलानं धाव घेतली. दरम्यान या इमारतीमध्ये कोणी राहत नसल्यानं जीवितहानी झाली नाही. इमारतीचा समोरचा भाग कोसळल्यानं रस्त्यावर आजोरा मोठ्या प्रमाणात जमा झाला. अग्निशामक दलानं आजोऱ्याखाली अडकलेली गाडी बाजूला काढली, तर आपत्कालीन विभागानं हा आजोरा बाजूला सारून रस्ता मोकळा केला. इकडे पालिकेच्या वतीनं धोकादायक इमारतींबाबत नोटिसा जारी केल्या आहेत. अशा धोकादायक इमारती संबंधितांनी स्वतःहून पाडून घ्याव्यात, अन्यथा पालिकेच्या वतीनं हे पाडकाम करण्यात येणार असून यासाठीचा खर्च संबंधितांकडून वसूल केला जाणार आहे. धोकादायक इमारतींबाबत ज्यांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत त्यांनी ते पाडकाम करून घ्यावं, कोणतीही दुर्घटना घडू नये याची काळजी घ्यावी असं आवाहन पालिकेच्या वतीनं करण्यात आलं आहे.